विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला इम्पॉर्टंट जे निर्देशांक आहेत दोन हजार चोवीसमधील ते आपणाला बघायचे आहेत. आपणाला माहीत असेल की ज्या एक्झाम येतात त्यांमध्ये यावर हमखास प्रश्न विचारला जातो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, जीवनाची डिजिटल गुणवत्ता दोन हजार तेवीसनुसार भारताचा क्रमांक किती आहे? तर लक्षात घ्या, जीवनाची डिजिटल गुणवत्ता दोन हजार तेवीसमध्ये भारताचा जो क्रमांक आहे तो बावन्न आहे. यामध्ये सुरुवातीला जे आहे ते एक नंबरला आहे फ्रान्स, दोन नंबरला फिनलँड आणि तीन नंबरला आहे डेन्मार्क. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, ऊर्जा संक्रमण दोन हजार तेवीस सूचकांक दोन हजार तेवीसनुसार भारताचे स्थान किती आहे? तर भारताचं स्थान आहे सदुसष्टवे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तीन बघा, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स दोन हजार तेवीसनुसार एकशे आठ देशांच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर लक्षात घ्या, भारताचा क्रमांक आहे चौसष्टवा. यामध्ये अव्वल आहेत डेन्मार्क, नेदरलँड आणि त्यानंतर जर्मनी. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चार, जागतिक पेन्शन इंडेक्स दोन हजार तेवीसनुसार भारताचे स्थान कितवे आहेत? तर भारताचं स्थान आहे पंचेचाळीस. याला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्लोबल पेन्शन इंडेक्स दोन हजार तेवीस. सत्तेचाळीस देशांच्या यादीमध्ये पंचेचाळीसवा भारत विद्यार्थी मित्रांनो आहे. अव्वल देश आहेत नेदरलँड, त्यानंतर आईसलँड आणि त्यानंतर डेन्मार्क. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पाच, जागतिक स्व सॉरी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार देशातील सर्वात स्वच्छ राज्य कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. देशातील अव्वल स्वच्छ राज्य महाराष्ट्र, त्यानंतर मध्य प्रदेश आणि त्यानंतर छत्तीसगड आहे. तसेच लक्षात घ्या, तुम्हाला जर आजच्या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि पी डी एफ विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक सहा, एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार कोणत्या शहराला मिळाला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, इंदोर आणि सुरत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सात, कार निर्यात देश दोन हजार तेवीस चोवीसनुसार सर्वाधिक कारची निर्यात करणारा देश कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक ए, चीन. लक्षात घ्या, दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वात जास्त विक्री झालेली कार निर्माता कंपनी आहे टोयोटा जपान. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक आठ, प्रवासी पुनर् पुनरावलोकन पुरस्कार दोन हजार चोवीसनुसार कोणते राज्य अव्वल स्थानी आलेले आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी, हिमाचल प्रदेश. कॅपिटल आहे शिमला, गोव्याची पणजी, केरळची तिरुवनंतपुरम आणि झारखंडची राजधानी काय आहे खाली कमेंट करा. तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो होमवर्क आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक नऊ, ग्लोबल फायर पॉवर दोन हजार चोवीस रँकिंगनुसार भारताचे स्थान कितवे आहे?
तर भारताचं स्थान आहे चौथे. ग्लोबल फायर पॉवर दोन हजार चोवीस रँकिंग अव्वल स्थानी आहे अमेरिका, त्यानंतर रशिया, त्यानंतर चीन. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दहा, ऊर्जा आणि स्वच्छ हवा संशोधन केंद्राच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली हे शहर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अकरा, ब्रँड पालकत्व निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार कोणत्या भारतीय उद्योगपतीला भारतामध्ये अव्वल आणि जागतिक स्तरावरती दुसरे स्थान मिळाले आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक C, Mukesh Ambani. Global innovation index म्हणतात याला. अव्वल स्थानी आहे स्वित्झर्लंड आणि त्यानंतर स्वीडन. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बारा, जागतिक इनोव्हेशन निर्देशांकनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान आहे चाळीस. अव्वल देश आहे स्वित्झर्लंड आणि त्यानंतर आहे स्वीडन. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेरा, क्वार्टर टूसाठी हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान आहे पंच्याऐंशी. सर्वात शक शक्तिशाली पासपोर्ट आहे फ्रान्स, त्यानंतर जर्मनी, त्यानंतर इटली, स्पेन आणि त्यानंतर जपान. सर्वात कमी शक्तिशाली पासपोर्ट आहे अफगाणिस्तान या देशाचा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चौदा, भारतामध्ये हिम बिबट्यांची संख्या सर्वाधिक जास्त कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर ते आहे लडाख. भारतामध्ये एकूण सातशे अठरा हिम बिबटे आहेत, तर लडाखमध्ये आहे चारशे सत्याहत्तर. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंधरा, फ्रीडम इन the world दोन हजार तेवीस इंडेक्सनुसार जगामध्ये सर्वात कमी स्वातंत्र्याचा दर्जा कोणत्या देशाला मिळाला आहे? तर तो आहे तिबेट आणि भारताची रँकिंग आहे सहासष्ट. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सोळा, फिफा निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान आहे एकशे सतरावे. अव्वल आहे अर्जेंटिना, त्यानंतर फ्रान्स आणि त्यानंतर आहे इंग्लंड. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सतरा, टॉम टॉम ट्राफिक निर्देशांक रँकिंग दोन हजार तेवीसनुसार सर्वात जास्त गर्दी असलेलं शहर कोणतं आहे? तर ते आहे एक नंबरला लंडन. आपलं जे बँगलोर आहे ते सहा क्रमांकावर आहे आणि त्यानंतर पुणे आहे सातव्या क्रमांकावर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अठरा, मुख्यमंत्री लोकप्रियता रेटिंगनुसार कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री अव्वल स्थानी आहेत? तर अव्वल स्थानी आहेत ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक त्यांचं नाव आहे आणि त्यांना बावन्न पॉईंट सात टक्के इतकी लोकप्रियता भेटली आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्यांना एकावन्न पॉईंट तीन टक्के इतकी लोकप्रियता मिळाली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक एकोणावीस आहे, हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार तेवीसनुसार भारताचे स्थान किती आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी खाली कमेंट करून द्या. लक्षात घ्या, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स Index दोन हजार तेवीस निर्देशांक श्रेणीमध्ये कोणताही देश एकंदरीत खूप उच्च रेटिंग मिळवण्यासाठी इतका मजबूत नसल्यामुळे शीर्ष तीन स्थाने म्हणजे एक ते तीन रिक्त आहेत आणि चार नंबरला डेन्मार्क आहे. त्यानंतर पुढे जाऊयात, क्वेश्चन क्रमांक वीस बघायचा आहे. सायबर गुन्हे अहवाल दोन हजार तेवीसनुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक लागतो या यादीमध्ये ऐंशीवा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकवीस, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार तेवीस म्हणजेच ग्लोबल टेररिझम Index भारताचे स्थान कितवे आहेत? तर लक्षात घ्या, दहशतवादामुळे प्रभावित अव्वल देश आहे अफगाणिस्तान, त्यानंतर बुर्किना फासो आणि त्यानंतर आहे सोमालिया. आणि या यादीमध्ये भारताचा जो क्रमांक आहे तो आहे तेरावा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बावीस बघूयात. मॉर्निंग कन्सल्टद्वारे सादर करण्यात आलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण ठरले आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक डी नरेंद्र मोदी, ज्यांना अठ्ठ्याहत्तर टक्के इतके मिळाले आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेवीस, जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसनुसार अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर अव्वल स्थानी आहे डेन्मार्क. भारताचा क्रमांक आहे यामध्ये चाळीसवा. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चोवीस, जागतिक लिंग अंतर अहवाल दोन हजार तेवीसनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान आहे एकशे सत्तावीसवे, ज्याला इंग्लिशमध्ये ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार तेवीस म्हणतात. अव्वल स्थानी आहे आईसलँड, नॉर्वे आणि फिनलँड. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंचवीस, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार तेवीसनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचं स्थान आहे एकशे एकसष्ट. यामध्ये अव्वल आहे नॉर्वे, आईसलँड, डेन्मार्क आणि शेवट आहे उत्तर कोरिया. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सव्वीस, जागतिक आनंद अहवाल दोन हजार तेवीसनुसार अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर अव्वल स्थानी आहे फिनलँड. याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार तेवीस. भारत एकशे सव्वीस क्रमांकाला आहे. अव्वल आहे फिनलँड, डेन्मार्क आणि त्यानंतर आईसलँड. क्वेश्चन क्रमांक सत्तावीस, दोन हजार तेवीस जागतिक शांतता निर्देशांकानुसार अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर तो आहे आईसलँड. भारत एकशे सव्वीस क्रमांकाला आहे आणि शेवटी आहे अफगाणिस्तान, ज्याचा क्रमांक आहे एकशे त्रेसष्ट. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अठ्ठावीस, जागतिक बँकेचा लॉजिस्टिक परफॉर्मन्स Index दोन हजार तेवीसनुसार भारताचा क्रमांक काय आहे? तर भारताचा क्रमांक आहे अडोतीस. अव्वल स्थानी आहे सिंगापूर, त्यानंतर फिनलँड आणि एकूण देश आहे यामध्ये एकशे एकोणचाळीस.
क्वेश्चन क्रमांक एकोणतीस, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीस नुसार भारत कोणत्या स्थानी आहे? तर भारत एकशे अकराव्या स्थानी आहे. अव्वल आहे बेलारूस, त्यानंतर बोस्निया आणि त्यानंतर आहे चिली. पाकिस्तान एकशे दोन क्रमांकाला आहे, श्रीलंका साठ, बांगलादेश एक्क्याऐंशी आणि नेपाळ एकोणसत्तर. याला ग्लोबल hunger index असे देखील म्हटले जाते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीस, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक म्हणजेच करप्शन परसेप्शन Index दोन हजार तेवीसमध्ये कोणता देश अव्वल स्थानी आहे? तर अव्वल स्थानी आहे डेन्मार्क. भारत त्र्याण्णव क्रमांकाला आहे. शेवटचा आहे सोमालिया एकशे ऐंशी क्रमांक आणि अव्वल स्थानी आहेत डेन्मार्क, फिनलँड आणि न्यूझीलंड. तसेच लक्षात घ्या, आपणाला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न तसेच चालू घडामोडी विशेष असे प्रश्न तुम्हाला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. यामध्ये चार हजार प्लस प्रश्न असणार आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.